हाय, नमस्कार, कशा आहात तुम्ही? I hope बरेच असाल. श्री स्वामी समर्थ सर्वांना. स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. माझ्या गोड ताई आणि दादांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप शांतीचा, भरभराटीचा आणि समृद्धीचा जावो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे आणि तुमचे जे काही स्वप्न असेल ते पूर्ण हो अशी मी पुन्हा ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओची सुरुवात करते. तर चला, माझा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण वॉच करा.
चला तर आता त्या दिवशी मी जिथून व्हिडिओ थांबवलेला होता तिथूनच सुरुवात करत आहे, कारण त्या दिवशी एवढा सारा पूर्ण व्हिडिओ टाकला असता ना तर तो खूप मोठा झाला असता, त्याच्यामुळे मी ब्रेक घेतला आणि तेवढाच व्हिडिओ टाकला आणि जो उरलेला व्हिडिओ आहे तो मी आज टाकत आहे. आज 2 दिवसाचा व्हिडिओ थोडा थोडा आहे त्याच्यामुळे. आणि तुम्ही म्हणत असाल काय हे रोज क्लिनिंग वगैरे याचे व्हिडिओ टाकत आहे, तर माझ्या चॅनलचं नावच डेली रुटीन आहे. माझ्या दैनंदिन जीवनामध्ये जे काही म्हणजे मी करते कामं ते तुमच्यासोबत शेअर करत असते. खाण्यापासून तर कामापासून सगळं मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर चला आता मी तुमच्यासोबत जे काही माझा बाकीचा व्हिडिओ आहे तो शेअर करत आहे. तर रॅक वगैरे स्वच्छ पुसून घेतलेली आहे. किचनमध्ये असल्यामुळे त्याला खूप चिकटपणा वगैरे असतात ना, त्याच्यामुळे मग गरम पाणी करून पुसून घेतलं छान. आणि त्याच्यानंतर जे रॅकमधले भांडे जे होते ते वाळू टाकले गॅलरीत स्वच्छ. आणि भांडे एवढेच आहे, रॅकमधले डबे जेवढे दिसत आहे गॅलरीमध्ये तेवढेच आहे, पण ते कसे उघडे असते ना, म्हणजे पॅक वगैरे नाही राहत ते म्हणजे Trolleyमध्ये वगैरे ठेवले तर कसं एवढा चिकटपणा नाही बसत त्याच्यावर. तर ते मला महिन्याच्या महिन्या करावंच लागते आणि माझी महिन्याच्या महिन्यात साफसफाई चालू असते. आणि दिवाळीला केली होती तरी मी आता 2 महिने वगैरे झाले दिवाळीला केली होती, दिवाळीपासून आता करत आहे, कारण काही निमित्तानं संक्रांत आहे त्याच्यामुळे निमित्त असं लागते असं नाही आहे, पण 2 इन 1 काम होऊन गेलेलं आहे. का संक्रांतही आहे आणि आपलं महिन्याची क्लिनिंग जे असते ते पण चालू म्हणजे असते. तर असं माझं रुटीन आहे. आणि त्याच्यानंतर मी पूर्ण गॅस ओट्याच्या वर चढून पूर्ण ओट्याच्या ज्या भिंती वगैरे आहे ना स्टाईल, तर त्या पूर्ण म्हणजे गरम पाणी केलं, त्याच्यामध्ये थोडं निंबू आणि खायचा सोडा वगैरे टाकला आणि थोडा आपला जो डेलीचा निरमा वगैरे राहते तो टाकला आणि गरम पाणी आता असं करून पूर्ण पाणी बनवून घेतलं आणि त्याच्यामध्ये पाणी बनवून मग ते स्वच्छ भिंती पुसून घेतल्या मी. आणि त्याच्यानंतर तुम्हाला प्लांट जे दाखवलं ते मी छोटे छोटे असे ग्लासात वगैरे लावून ठेवत असते. किचनमध्ये मला प्लांट वगैरे लावणं खूप छान आवडतात. आणि मी एकवाची जे मशीन आहे ते छान पुसून घेतली, त्याच्यावरचं कवर जे आहे ते धुवायला टाकून घेतलं, कारण ते पण चिकट चिकट येऊन घेतलं. ते तर मी आता जेव्हापासून घेतलं होतं, एखादं वर्ष वगैरे झालं असेल तेव्हापासून मी धुवायला काढलेलंच नव्हतं, कारण वरून मी जेव्हा हे लावते ना कवर लावल्यानंतरही पेपर ठेवते आणि त्याच्यावर, त्याच्यामुळे वरून जास्त बसत नाही, पण आजूबाजूला जे असते ते भाजी, आता किचन म्हटल्यानंतर चिकटं भाजीचा तेलाचा असतेच, तर तो त्याच्यावर बसतेच काही ना काही. तर मी स्वच्छ पूर्ण भिंती वगैरे छान पुसून घेतल्या. बघू शकता किचन किती क्लीन झालेलं आहे. आणि गृहिणीची एक किचनपासूनच ओळख असते आणि तिचं किचन जर स्वच्छ असलं तर बाकी कामं ती कधीही म्हणजे मन लावून करत असते. कारण माझं तर असंच आहे, मी किचन माझं जर चांगलं असलं ना तर मला घरात छान करमते. आणि कसं म्हणतात ना, गृहिणीची एक ओळख किचन, हे तर मी तुम्हाला पहिले हे पण सांगितलं आहे आणि आता पण सांगते. आणि झालं माझं किचनचं आवरून पूर्ण. हा आहे मग दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आणि तो मी सोफ्यावरचे कवर वगैरे पूर्ण स्वच्छ धुवून घेतलेले होते आणि आता लावून ठेवले. आता बघू शकता सोफा किती चकचक छान दिसत आहे मस्त. आणि चला म्हटलं आता काय करावं, तर आता सुरुवात केलीच आहे साफसफाईची. तर मग कपडे अस्ताव्यस्त पूर्ण पडून असते, डेलीचे जे आपले कपडे असतात ते एका बॉक्समध्ये ठेवून दिलेले आहे. माझ्याकडे आरमाऱ्या वगैरे नसल्यामुळे कसं मी म्हणजे ते एक बॅग आहे त्याच्यामध्येच ठेवते. तर ते पूर्ण काढून स्वच्छ करून घेतले. कोटीवरचं पूर्ण आता गहू काढायचेच होते. तर गहूसाठी मी काय करते, 12 महिने म्हणजे एक वर्ष माझ्याकडे गहू चांगले राहते. एक वर्षाच्या वर जरी असले ना तरी पण माझ्याकडे गहू चांगले राहते. तर ते मागे मी सांगितलंच होतं तुम्हाला काय करते म्हणून. तर कोटीवरचं वगैरे छान साफ करून घेतलं आणि बघू शकता रॅकवरचे छान मी भांडे वगैरे मस्त स्वच्छ धुवून वाळून भरभूर करून लावून घेतलेले आहे. आणि आता तिखट मिठाचा जो एक्स्ट्राचा डेलीचा डब्बा असते रोजचा आपला, तो पण स्वच्छ करून घेतला आणि माझी पूर्णच क्लिअर म्हणजे ओके साफसफाई होऊन गेली. आता फक्त फ्रीज राहिलेला होता, तर तो तुमच्यासोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करेलच. आणि आता करते जेवण आणि भूक खूप लागून गेलेली होती मला. आदल्या दिवशी तर मी जेवण नव्हतं केलं, पूर्ण साफसफाई असे म्हणजे होईपर्यंत नाश्त्यावरच राहिली होती दिवसभर. पण आज मी जेवत आहे आणि या तुम्ही पण जेवण करायला, तर तुम्ही पण जेवण करायला या, नाहीतर म्हणाल वैशालीताईनं जेवण करायला बोलवलंच नाही. तर चला आता करते ट्रॉली साफ. तर जेवण वगैरे झाल्यावर मी केले आहे ट्रॉली साफ. तर ट्रॉलीवर सांगते तुम्हाला, जो पेपर टाकला होता ना त्याच्यावर पूर्ण मेलेले झुरळ होते. जर कदाचित आपलं ते एक लिक्विड आहे ते जर लावलं ना आपण तर ते असं लावून घेतलं तर झुरळ होते, पण जर झाले ना झुरळ तर ते मरून जातात, तसे जिवंत राहत नाही. जिवंत जर झुरळ राहिले तर एका झुरळचे किती सारे झुरळ होऊन जाते. ट्रॉली स्वच्छ पुसून घिसून घेतल्या मी आणि पुसल्यानंतर बघू शकता ते असं लिक्विड लावून ठेवलं, रेड रेड कलरचं दोन्ही साईडनं दिसत आहे तुम्हाला, तिथे लावून घेतलं खालच्या साईडनी ट्रॉलीच्या. आणि लावल्यानंतर पेपर घ्यायचा, पेपरवर पण लावू शकतो आपण, तेही तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये दाखवूनच देईल. तर बघा असं पेपरवर खालच्या भागाने लावून द्यायचं, जमेतो करून तो भाग खाली आला पाहिजे ट्रॉलीच्या, आणि ट्रॉलीवर टाकल्यावर तो भाग खालच्या साईडने येईल. आणि हे ते आहे हे लिक्विड कॉक्रोचचं मॅजिक जेल म्हणून आहे, पेस्ट वगैरे राहते ना तशासारखंच रेड कलरचं आहे हे, कोलगेट पेस्ट राहते त्याच्यासारखं. पण हे तुम्हाला वर्षभर, मला तर वर्षभरच्या वर म्हणजे हे बॉटल चालली जाते, कारण एवढं काही नाही लावत आपण, थोडंसंही लावलं ना, तेवढे टिपके जरी लावलं ना, आपल्या घरात कॉक्रोच होणारच नाही. मग कसं एका कॉक्रोचचे अंडे खूप देतात ते, तर खूप सारे होऊन जाते घरामध्ये, खूप पसरते. आणि कॉक्रोच जर दिसले ना आपल्याला किळस पण खूप येते पूर्ण घरात. आणि फर्निचर म्हटल्यानंतर फर्निचरमध्ये तर बिलकुल लाकडाचं हे राहते, त्याच्यामुळे कॉक्रोच जास्तच होत असते. तर म्हणून मी ते लिक्विड वापरते, तुम्ही पण वापरून पहा, 100% गॅरंटी आहे, तुमच्या घरात कधीही झुरळ बिलकुलच होणार नाही. हे माझं म्हणजे <laughs> तुम्हाला वचन आहे, होतच नाही त्यांनी, कारण वर्षानुवर्ष झालं, म्हणजे खूप वर्ष झाले तर जेव्हापासून मी तेच वापरत आहे. तर छान ट्रॉल्या वगैरे पूर्ण स्वच्छ करून साफ करून घेतल्या, झाली माझी साफसफाई. आणि छान समोरून पुसून पण घेतल्या आणि पूर्ण किचन झालं माझं ओके ओके, पूर्ण क्लीन झालं. आणि मला तर साफसफाईची एवढी आवड आहे ना, खूपच मला साफसफाईची खूपच आवड आहे. आणि म्हणजे मी करतच असते, माझी नेहमीच साफसफाई माझी, म्हणजे मलाच तर म्हणणारे म्हणते की एवढी साफसफाई नको करत जाऊ असं तसं, पण मलाच म्हणजे असं तसं जमतच नाही. बघू शकता पूर्ण क्लीन झालेलं आहे. असं जर असलं ना इतकं छान मन लागते घरामध्ये, काय सांगावं तुम्हाला. आणि आता व्हाईट कलरचे कपडे होते ते स्वच्छ धुवून घेतले आणि गरम पाण्यात जे टाकलं होतं एक वाचं कवर ते पण धुवून घेतलं. तर चला, कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू अशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय सर्वांना.